नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सावली विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य समिती पार्टी एम आर एसची बैठक संपन्न. परभणी शहरातील वसमत रोडवरील सावली विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य समिती पार्टी एम आर एसचे संस्थापक अध्यक्ष शेतकरी नेते माननीय शंकर अण्णा धोंडगे हे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वसम सावली विश्रामगृह या ठिकाणी पक्ष बांधणीसाठी आले होते. त्या बैठकीचे आयोजन त्यांनी केले. या बैठकीमध्ये जिल्हा तालुका बांधणीसाठी महाराष्ट्र राज्यभर पक्ष बांधणीसाठी बैठका दौरा चालू आहे. परभणी, वाशिम, यवतमाळ, जालना दौरा सुरू आहे. यापूर्वी केशव अण्णा धोंडगे हे बी आर एस तेलंगणा राष्ट्र समितीचे काम पाहत होते. त्यांचा नारा आपकी बार किसान सरकार. तेलंगणा राज्यात दहा वर्षात शेतकऱ्यांसाठी भरीव चांगले कार्य केले. तेच मॉडेल महाराष्ट्रात आणण्यासाठी माननीय केशव अण्णा धोंडगे यांनी महाराष्ट्र राज्य समिती पार्टीची स्थापना केली आहे. परभणीतील सावली विश्रामगृह येथे येऊन ब- यामध्ये विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी पक्ष बांधणी सुरू आहे. यावेळी काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून मंचक सागरराव बचाटे राष्ट्रपती पदक प्राप्त यांची नियुक्ती केली आहे. तर टाकळी कुंभकर्ण येथील अशोकराव सामाले यांची नियुक्ती परभणी तालुका अध्यक्ष म्हणून केली आहे. रमेश नामदेवराव मुंगे राहणार टाकळगाव यांची पाथरी तालुका अध्यक्ष म्हणून निवड केली आहे आणि हनुमान राजारामजी भारती पाथरीचे हे शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. महाराष्ट्रामध्ये तेलंगणा पॅटर्न राबविण्याचा केशव अण्णा धोंडगे यांचा प्रयत्न आहे. शेतकरी जनतेच्या बळावर पक्ष वाढवण्यासाठी राज्यभर दौरा सुरू आहे. या बैठकीसाठी परभणी तालुक्यातील जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
अ, आज सगळ्या आमच्या परभणीत सहकाऱ्यांची बैठक बोलावली होती. विशेषतः सध्या मी महाराष्ट्र राज्य समितीच्या संघटनेच्या बांधणीच्या अनुषंगाने राज्यभर दौरे करतो आहे. काल आम्ही यवतमाळला होतो, परवा वाशिमला होतो, उद्याला जालना आहे. आणि या दौऱ्याअंतर्गत आमचा पक्ष नवीन आहे, त्याला आता केंद्रीय निवडणूक आयोगाने आठ महिन्यापूर्वी रजिस्ट्रेशन मान्यता दिलेली आहे. यापूर्वी आम्ही सगळेजण बी आर एसचं तेलंगणा राष्ट्र समितीचं काम करत होतो आणि त्यांनी जो नारा लावला होता अबकी बार किसान सरकार, आणि प्रत्यक्षात त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये दहा वर्षात ते अंमलातही आणलं होतं. जवळपास ऐंशी टक्के तिथल्या शेतकरी असेल, कष्टकरी असेल, अल्पसंख्याक असेल किंवा शेती व्यवस्था असेल, सगळ्या आघाड्यावर त्यांचं काम अगदी तसं एखादं मॉडेल देशात कोणीही करू शकलं नाही आणि ते महाराष्ट्रात अंमलात यावं या हेतूने सगळ्यांनी प्रतिसाद दिला होता. पण योगायोगाने त्यांचा पराभव झाला आणि म्हणून त्याच संकल्पनेतून, त्याच विचारधारेवर, त्याच आयडिओलॉजीवर किंवा तेच ध्येय ठेवून आम्ही महाराष्ट्र राज्य समिती या पक्षाची स्थापना केलेली आहे. सध्या संघटनात्मक बांधणी चालू आहे. बहुतेक दसऱ्यापर्यंत महाराष्ट्रातल्या वीस जिल्ह्यातून दोनशे एक तालुक्यात आमची संघटनेची बांधणी पूर्ण होईल. नोव्हेंबरच्या दरम्यान, ऑक्टोबरच्या शेवटी मग एक अधिवेशन घेऊन आम्ही बाकीची पक्षाची वाटचाल, राजकीय ध्येयधोरणं, रणनीती या सगळ्या गोष्टीवर आम्ही किंवा जी काही उद्दिष्ट आहेत आमची त्याही बाबतीत देऊ. आता सध्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीत आम्ही परवा एक मेला जी संभाजीनगरला आमची कार्यकारिणीची बैठक झाली आणि त्याच्यात निर्णय झाला की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये एम आर एस पार्टी उतरेल, कारण आमची रा आमचा राजकीय पक्ष आहे आणि मान्यता असलेला पक्ष आहे. त्यामुळं राजकीय पक्षाचा धर्मच असतो निवडणुका लढवणं. त्यामुळं निवडणुकीत उतरेल. तिथल्या तिथल्या राजकीय परिस्थितीनुसार पक्ष नवीन असल्यामुळे जिथं जिथं ताकद आहे तिथं तिथं आमचे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष त्यांच्या संमतीने उमेदवार देतील किंवा मग तिथली राजकीय परिस्थिती त्या जिल्ह्यातली पाहून आमचे जे कोणी वरिष्ठ आहेत तिथले लोकलचे, त्यांच्या अनुषंगाने समविचारी पक्षासोबत आघाडी करून निवडणुका लढवतील. पण निवडणुकीत एम आर एस पार्टी उतरेल.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.